आई घ्या गिफ्ट, गिफ्ट घ्यावा. चला डेंगे तोडूचे.
कुर्ली आहेत, कुर्ली
चला चला चला, आम्ही दोन दिवस जेवलाव नाही. चला चला चला, हो इलो मागना. बाबू गेट हे उघड.
कुर्ली कुर्ली ले लो, पाच रुपये दे.
कुर्ली दाब आधी एका साईडने दरवाजा. जेवलोय ना कित्येक दिवस.
कुर्ली ले लो, पाच रुपये दे दो.
पे दे दो.
त्याच्या आतमध्ये उघड.
व हलता काय असा या पिशवीत. बाबू उचलून हातात धर.
हो,
तिकडे बघ माझ्याकडे, तिकडे सरा सरा सरा. चावली नाही, चड्डीत गेली तर रे.
कुर्ली
आज मी काय करणार
हे काय एक डेंगो गावात
आमका माहिती पण नाही बांधलेली आहेत की नाही.
डेंगे बांधलेले की नाही ह्या आमका माहिती नाही हा. तर बघूया. थांबा थांबा.
नाही बांधलेले हो.
अरे मग आई बिंदास तुम्ही करशात.
छे तू घाला, तू घाल.
हे वर येतं, वर येतं, आई वर येतं.
माझ्या आवशिक काय सांगतो घालू. बांधलेले. परसू भाऊ, ओ परसू भाऊ,
आता आम्हाला इथे शेजाऱ्यांची मदत घ्यावी लागणार आहे.
परसू
परत आम्ही बांधून ठेवला कारण इथे कोणाचीच हिंमत होत नाहीये.
वरती
ब्लर दिसता सगळ्या.
तो फिल्टर काढ बाजूला रे.
बघा फक्त तू
हो ते पळतले अकडे तकडे.
नाही नाही
एक एक बाहेर पडा. थांब थांब थांब, एक एकाक धरूया, एक एकाक धरूया. थांब बघ,
नाही नाही खाते.
एक एक सगळे काढू नका, मोठे डेंगेवाले पण चावणी अशी धरू नको, ती फिरान तुका चावायची ना.
<laughs> परसू भाऊ
थांब
आनंद आनंदला बोलू.
थांब थांब
बोलवा ना, पण आनंद येत असतील. एक कुर्ली पकडण्यात दिलेली असा येता सगळा हो, नाटकं करून
थांब,
हा.
असतं समाजला करता कोणा. तेवढा कामा वाचली स्वतःची.
डेंगे तर ह्याच घुसता.
मी दारूत गेले तरी पण ना अशी पिशवी घेऊन बाळा उभे राहणार साठी.
अंजना सांगी ना इथे कुर्ले धरूक जायचे, माकडला तुमका येत असती म्हणून मोठ्या माणसाक आम्ही बोलावलं लावू.
थांब थांब, बाहेर बाहेर येता नाही, अशी धर. हे बघ, हे बारके डेंगे घुसवता बघ कशा. हे काय टाकू, हे ठेवू.
एकासाठी ह्याच्यात ठेवा ना कागदावर.
एक एक बाहेर इली तर काय नाही, सगळे इले तर जरा भीती तरी.
सगळे आलं मग तुमका पळाक झाला आहे ना.
पहिल्यांदा धरलंय हा ही, पहिल्यांदा.
<laughs>
बाबू दुसरा
मोठे मोठे माणूस बोलायला लाव, पण फेल झाला.
फेल गेला.
इबो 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 तयार जा बघ. ये म्हणता तुका धरतोय.
<laughs> करतच असते तुमच्या बरोबर.
तू ये बाहेर. ए, इबो उलटी फिरता. थांब थांब, त्याका चेपशील. थांब, एका चावता काय बघूया.
माझ्याकडे माझी काठी ना
तुम्ही मला डेंगे वर केला मग भीती वाटता.
काय होता पकडा, काय होत नाही,
हो दिबो दिबो कशी करता
पकडा काय होता, चावली तर चावली.
त्या बाबूच्या अंगावर सोड.
अरे बाबू बाजूलो पकडा, काय होत नाही.
हम्म पकडा काय पकडा. दिबो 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 कशी करता
जरा पुढे काढा आणि पाठसून पकडा.
दिबो तुझे.
आनंदला बोलू.
हा आमच्यात काही होणार नाही.
हा उद्या जेवचा लागत.
<laughs> एकदाच चावीत.
<laughs>
<laughs> काय रे बाबू आनंद असो काय कुर्ली एरवी पकडून खातो.
तू बाहेर नको येऊ. आम्ही भियतच राहला. आनंदच्या हातचा चिकन टेस्ट करू जा आपल्या.
आनंद तुका एक काम हा.
ए व्हिडिओ व्हिडिओ करू घेऊ काय रेसिपी बनवत असती काय.
आनंद एक काम हा तुका.
<laughs>
काय ते
ही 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 मोठी आहे.
मायनात आपण होय ना या.
करूया, ह्याच्यात टाकू.
काय ते धरून ठेवतो.
ते आमचे
तू आहे ना दाखव ना वरना. होय ती बघ
पाच मी तुला धरून ठेवतो.
हय ती मैत्रीवाली ना
सावकाशा
इथे धरून ठेवतो.
हा हा
आमची सून, तिच्या मायरा का तर म्हटलं मी तुझं नाव सांगलंय.
चला चला.
दुसरी दुसरी.
आमका पहिला काय आमच्या घराचा पण तुझ्याकडनं करून घेतला असता. हे सगळा
होता
कसला ता कस
माहिती गळता ह्याच्या पत्रेवरच्या लोखंड.
कसलो
हो हो
हा करता लोखंडी कामा
कवला गो.
आता असलं तर सांगू हा तकडे.
हम्म.
अरे काय येडपटारका करून ठेवलं नाही माहिती आहे.
काय केल्यानंतर पण काय बरोबर नाही केलं ना ऐकलं.
कोण होता तिकडचं?
हे बघ असे पायाला होत.
<laughs> पायाला होतच बघ कशी असते. बाबू एक एक सोडा, हा दुसरा येऊन दे बाहेर. बाबू की काम दिलेलं एक एक बाहेर सोडता. तेव्हा आता किती खायत तो.
तुमका फक्त बलाचा दिला.
एक कुर्ली या केलंय ना बोला का एक कुर्ली या करणं पण किती. ती ही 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 कशी करता श्रावणी? ए उलटे फिरवता. थांब थांब बाबू थांब. ए धरले धरले ते सोडून देता लगे.
हा हात दाबायचा नाही तिला.
थांब थांब अशी अशी पाडूया. हा ती धरल्या ना त्यांनी बघलं पण ती सोडून देता म्हणता.
म्हाकाच भीती वाटली होय बघूनच. हा म्हणजे दाबल्या बिबल्या नसता तर मग ती पकडल्या नसता ना.
ती घट्ट पकडता.
हा पकडून राहा.
हा काढ.
नवीन नवीन मामा इलो हा बाबू कुर्ल्या त्या करू. हा हा चालत चालत हा.
हे बघा हे कसे जितेत बघा.
तुका नाही होतं ना बाहेर असं ते.
किती हो?
काय माहिती आमका दिल्यान रे तकडी एकान.
काय माहिती एका दिल्यान ते
कंटिन्यू. पण एवढे छोटे छोटे डेंगे
आहेत मोठे डेंगे पण. आणि ही नॉन व्हेजिटेरियन वाल्यांसाठीच व्हिडिओ हा, परत हय येऊन सांगायचा नाही बिचारा यांका कशाक ह्या करतात ह्या करतात हय कशाक मारतात.
कशाक मारतात कशाक मारतात ते, आणि ते खावसाठीच असतो.
आम्ही आणि आम्ही कोकणी माणसं आहो, आम्ही असा खायतच असतो.
आणि कुर्ले खावसाठी कमेंट करू
त्याच्यामुळे ज्ञान पाजूक यायचा नाही की त्यांका बिचाऱ्यांका कशाक मारतास कशाक खातास. मग तुम्ही आधीच व्हिडिओ बघू नको,
तुम्ही वर.
थंबनेलला बघूनच वाटेक लागा.
थंबनेलला बघूनच तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर ह्यो व्हिडिओ व्हेजिटेरियन वाल्यांसाठी नाही हा. ह्यो व्हिडिओ कोकणातल्या नॉन व्हेजिटेरियनसाठी.
मालवणी
मालवणी.
आमच्या माग मागच्या टायमाक आमच्या ताईक फोडलेलं <laughs> होय ना हो?
होय होय होय.
सोडून द्यायचे.
आणि त्याच्यामुळे मागच्या वर्षी मम्मीला
मला कुठे आईला
आईला आईला ते आईच्या आईला ते हे केलं ते शॉर्ट घेतला,
हो, घेतलंय.
हे दाखवून नाचतात ते, तर कसं वाटतं हो,
हे बघ यांचे डेंग्यू म्हणल्यावर बघ कसे करतात ते, ते जिवंतच असतात
जिवंत असतात ते. होय. हे बघा हे डेंगे मे ह्या केलेलं ना, आणि श्रावणीने एकदा हात लावलेला चावलेलो.
असत. एकदा माका असो माका वाटलं काय तू मरता की काय म्हणून धुईत होतर आणि पकडल्यान ना माझ्या हात
ह्यो चाल जी जितो असतोय बघा, हे बघा
नाही
त्या हाताकडे पकडून ठेवलंय.
बरोबर.
ही बाबा त्याच्या हाताकच पकडून ठेवलंय.
आणि कोणा परसू दोघे जा
हां, आणि एक मित्र आहे शहरातला.
येता बाहेर बाबू. हे बघ
ही बघ
बाबा बाबू बघतोय
शॉर्ट घे भाऊ, बघा वरती यायला देऊ नको. ही त्यांचा हे असणार मेन
न राहतो.
नरा ना.
<laughs> आमच्या काय
मग तुम्ही ना या
<laughs> तर सोड सोड बाबू, सोड सोड, तू आता डिस्टर्ब करू नको, थांब.
सोड.
ही बघा सगळ्यात मोठी कुर्ली
नर कुर्ली. <laughs> हो आनंद पण आमका अजून दोन तास लागले असते.
का बे तेरे को
आमका काय आज मिळत ना त्याच्यावर.
तुमच्या साईडचा या लागतं जास्त.
हा साईडचा घुसता. होय होय, ह्याच्यातले नदीतले वाटताय, खाडीतले.
ते ते असतात ना खा खाडीतले ते
हे काय
नको तो सोडून देतो तो.
घे आता पकड, काय नाही करणार.
तुझा कसा
<laughs>
ठेवू तुझ्यासाठी एक.
नको खातील ती नाही करशील.
नको <laughs> त्याच्यासाठी काय नको ठेवू. <laughs> ह्यांचो काय डान्स चाललो होता बघा
घाबरतं काय घाबरतं काय?
गाडीतले नाही.
खाडीतले.
गाडीतले.
होय, हे जरा कडक असतं.
हा
हा
पेंटिंगचं काम चालू आहे ना, तो कॉन्ट्रॅक्टर ओळखीचा
तो तकडी त्यांच्या तकडी खाडी आहे ना, मग त्यांनी आणून दिल्या.
हा
त्यांनी आणून दिला ना.
एवढं पकडलंय कसं?
आमचं तर पूर्ण आत बाहेर दोन्हीकडे सगळा कलर करून टाकलो.
हा
हो
हा हे बघा, तुम्हाला दाखवतो मी ते.
आईनेच ती वैतागतच इली अगदी साफ करू काय सिरियल बघी होती.
तुका काय होतं? नऊ वाजता घेऊन येईल असं ना.
तुका काय नऊ वाजता घेऊन इला, माझा काम नाही तर नऊ वाजता.
कुर्ले पकडूचे परत त्याच्यानंतर हानूचे.
हा मी असला कधी या नाही, सकाळी माका काही सांगा मी करतोय.
आता आ-
पॉज करतो.
बायको आराम दे आणि माझी पिढा कर, एक तर उघडूक पण वाईट नाही.
काय काय बायको लाडाची आहे माझी, तिने
मग मी
हं.
ते तिच्या हातांका चावली बिवली तर
कलर कलर त्याचा साफसफाई करून करून दमलोय.
हो आमच्या सावलीतच आला.
तुमका सवय आहे ना.
काय
मी माणूस तयार केलेलो.
बघ सुरी काहीतरी हांजा रे, चमचो बिमचो चमचो आण
सूर्य आणला
आणि या बघा या मित्रांनो, याचं ऑरेंज ऑरेंज असतं ना लय भारी लागतं आतमधला,
चमचो
गाबोळी आहे ती.
गाबोही नाही असतात ते.
गाबोळी नाही ती, पण ती ही आहे.
ह्याच्यातले श्रावणी मोठे डेंगे बाजू काढ.
मी नाही
मेरा गेम खतम.
मांदा म्हणतात त्या काही
खाला तो
मांदा मांदा.
ह्या आणला चमचो चमचो घालूया, ती सुरी नाही जावची.
आणि खाडीचे आहेत ना जरा दणकट आहेत.
झाला तीन
हे बघा मस्त एक तयार झाला की श्रावणी साफ करून घेत.
काय मी काय नाही साफ बीप सगळा साफ झाला. आता ह्या आपण टाकून देणार आणि हे चांगले चांगला आणा सगळा पेंदे डेंगे सगळाच घेणार, कारण आपण ह्याच्यात पीठ भरतो, पण आज काय मूड नाही आमचं पिठा बिटा भरून, नुसतं रस्तोच खायचो.
तेवढेच घेणार आज नाही पीठ बीठ काय नाही, तसंच पाणी यार.
काय काय लोक ह्या घेतात हा,
ते मिक्सरला लावतात
हा ते मिक्सरला लावून रस घालतात आतमध्ये, पण आम्ही आज एकदम इझिली पिजिली काम करणार आहोत. काय गे
नाही, मिक्सरला लावतात पण त्याच्यात ह्या होता त्याचा काय होता लावून काय नाही होता, पण तो वेगळा होता.
काय आमच्या आवडत नाही, चाये बोयासारखा होता आता. त्याला काय धुवून घेऊन दे स्वच्छ कुरल्यो, नंतर रेसिपीला सुरुवात करूया.
हे टाकलं तेल, हा टाकला कांदा,
हे बघा कुर्ले साफ करून आला आणि नंतर कांदो आपला फोडणीसाठी गरम गरम तेल केलेला आणि आता फोडणी घालूया.
हा टाकला कांदा.
आणि बघा वाजले किती बघा घड्याळातच, पण कुर्ले खावची हौस लय. मी आता जेवतलोय.
काम आमच्या बरोबर झाला. आता काही कढी की झाला की जेवला. हा टाकले हळद, हा टाकला मसाला.
हे बघा आला नशी पेस्ट घेऊन जाऊ मग
मग
नाही येणार ते सांगते का.
नाही बरा आला येईल आला लसूण पेस्ट टाकली.
मस्तपैकी फोडणी ताप गरम झाली, आपण कांदो घातला, आलं लसूण पेस्ट घातला आणि हा सगळा आपण आता भाजून घ्यायचा मस्तपैकी. तर मस्तपैकी मालवणी मसालो घालूया. कट झालो की कट केलं.
डोक्यावर लक्ष आहे माझं.
आणि मालवणी मसाल्यामुळे आपल्या आजी जेवणाक टेस्ट येताना. आणि मिरची येऊक लागली बाजारात.
कधीपासून स्वस्त मिरची
आज श्रावणी बघलं स्टँड समोर पोलीस स्टेशनला जाताना.
अडीचशे रुपये.
आणि आता हे कुर्ले आधी बघा कलर कसो हा, हा आणि नंतर बघा ते कलर त्याचो कसो होतलो.
कशा ते कसं चवतो ते होते होते जिथे होते ना पाय बघ असे करतो ते बघा.
हलवतो. काय
फोन बघ कोणाचा आहे.
नको तो मामाचाच असतो लुआ. धोको कोण ते बघा मस्तपैकी तेलात परतवून घेतलेले आहेत ते कुर्ले.
गरम मसाला,
हा जा तू. आणि आपण गरम मसाला घालू.
गरम मसाला,
गरम मसाला कसं वेगळी टेस्ट येता एक छानपैकी. आणि जो सुगंध सुटलो आहे ना भारी. मी काय खायत नाही कुर्ले बिर्ले, पण सांगू शकते ना मी.
तुला भारी कसं वाटलं तुला?
हळद
सुगंध येता ना बघ.
टाकते हा पाणी.
हम्म.
हय येतात एवढे एवढेसे तीन चार असतात पाचशे रुपयाचे. आता बरोबर सगळा टाकून घेतोय.
मस्तपैकी सगळा झालेला तयार. आता आपण याच्यात मीठ घालूया, थोडा कोकम घालूया आणि मस्त शिजत घालूया. आणि नंतर मग आपला मालवणी वाटाणा तर घालायचा. पण आधी कुर्ले थोडे शिजू हवे होत.
आहे की नाही?
तर मीठ घालूया,
तू काय बघत
लिंबू, तर मीठ घातला, ढवळूया आणि झाकण मारून ठेवून देऊया.
झाकण मारून
रस्सो होतो लो मग.
उद्या सकाळी आता पिऊ बसला
उद्या सकाळी घालूया या करून शाळा करून. वाटाप घातलेला दिसता का आहे सगळा वाटाप बोलण्याच्या नादात घालून टाकलाय.
घालून टाकलं.
तर या वाटप होता मुला खोबरा तर भाजून घेतलेला होता, कांदो होतो तो पण मस्त भाजून घ्यायचो आणि नंतर मिक्सरला वाटून घ्यायचो.
वही आहे.
आता कोथमीर हे बघ लाल झाले
एक पाठवले म्हणून असलेला काय असं
ते कसा मारलं.
काय काम सांगितलेला.
तर ही बघा असली मस्त उकळी फुटली या आणि पाच मिनिटातच आपले खेकड्यांचा कालवण तयार.
दार लाव दार.
हे बघा मस्त आपलं रस्सो तयार झालो हा. आता ही कोथिंबीर मस्तपैकी फ्रेश अशी कापून घेतल्या ना आहे ती घालूया आपल्या रस्स्यात. अँगल मिळत नाही.
हा कमी कर गॅस, मग ते वर दिसतले तुका.
छानपैकी रस्सो पिऊन खाऊक तयार. चला आता जेवणाचो आस्वाद उठूया. काय आणलं
रस्सा नु कालवण,
रस खेकडा नु कालवण.
खेकडा नु कालवण.
नाही माका कामाक लावल्यानी या.
तर हे बघा मस्तपैकी
दोन तीन घेऊन दोन या देते ना.
सांग कोणाक देतो, मगाशी सोलून दिलं ना आपल्या.
मगाशी ज्यांनी आपल्या मामानी बाबूच्या ज्यांनी साफ करून दिलाय ना त्यांका देता आता हे.
रस्सा.
मस्त की श्रावणी माता माका वाढता पेंदो दिला ना, आणि डेंगे आम्ही बाबूसाठी ठेवता. मला पेंदात दे आणि मस्तपैकी रस्सो दे.
नाही बाप्पा बा होय बाबा आई भाकरी भाजली पप्पा नव्हे.
आणि तकडनं आपल्यासाठी हिला
नाही.
आई किती चपाती भाजलं?
मगाशी ज्याने आपल्या गॅस सोलून दिला ना त्यांनी चिकन बनवलेला, त्या टेस्टसाठी इलेला.
दहा दिवसाची चपाती होत.